डार्लिंग, कमला डार्लिंग, एवढं बरं नाही का माझ्या कमला डार्लिंग. ऐक ऐक करू नको तू, फक्त एवढं निपट पुढं, मग पुढं काही नाही ना, पुढं काही नाही ना, एवढं एवढं निपट मारायला हो, एवढं निपट.
कमला फक्त जातो जातो राहतो करू नको, एवढ्या वेळेस ऐक गड्या, एवढ्या वेळ ऐक.
करू ते माझ्या उरावर माझ्या दोन दगडे बसेल बसेल ना, असं नको करू, असं नको करू, एवढ्या वेळेस ऐक फक्त माझ्यावालं. मी सांगतो ना त्याला, मी सांगतो ना त्याला, लांब लांब नाही करायचं, मी सांगतो ना. पण एवढं ऐक कमला डार्लिंग, मी डार्लिंग आहे तू. हां, मग तू माझ्यावर प्रेम करते ना, प्रेम करते ना. हां हां कमला डार्लिंग, एवढं ऐक बाबा. तुम्हाला मी कोण दिसले सांगा ना, मी कोण, मी काय छिनाल दिसले का तुम्हाला? हां, तुम्हाला छिनाल दिसले का? हां, ते दोन दगडे माझ्या अंगावर आणून ठेवले, तुम्ही उभे केले. हां हां ते इकडून तिकडून मला वडीते, इकडून तिकडून चिटकते. हां, तुम्ही काय छिनाल दिसले तुम्हाला? मला तुम्ही धंदा लावून राहिले का? हां, धंदा लावून राहिले का मला तुम्ही?
बोले रानबोक्याला बाहेर काढा, हा, तेव्हा मी अंदर येते, नाही तर मी अंदर येत नाही. हा हा, अंदर येत नाही. ते दोन रानबोके माझ्यावर टपेलेवर टपेलेत. हा हा तुम्ही त्या त्या रानबोक्याला बाहेर काढा, तर तेव्हा मी अंदर येते. हा, तुमचं मी काय येतं पाहिलं ना, हा, तुम्ही मस्त महा गोड बोलून काढा काढिता.
डार्लिंग फक्त एवढ्या बरे ना, एवढ्या बरे ना ऐकलं मग काय होत नाही ना, मी आहे ना लांबून लांबून, मी आहे ना. एवढ्या बरे ना फक्त मग ऐक तू. सगळं आपलं नासून जाईन ना, हा नासून जाईन आपलं. हां हां एवढ्या बरे ना ऐक बाबा, सांगतो ना त्याला समजून सांगतो ना, तू टेन्शन घेऊ नको ना कमला डार्लिंग, मी त्याला बरोबर समजून सांगतो ना, सांगतो ना.
फक्त फक्त तो हे नको करू ना, जात जात म्हणू नको ना, रात्री म्हणू नको ना, हा, तो एवढं करू नको ना. ते तसंच आहे ना, हा, तसंच आहे ना. हा, तुम्ही मला गोडी गोडी बोलवून अंदर पाठवणार आहे आणि ते रानबुके आहेच ना तिथं बसलेले, हा, रानबुके आहे ना बसलेले. हा हा ना मी बिलकुल अंदर जात नाही ना. हा हा ते रानबुके आहे ना तिथं, ते मारून टाकते. एकानं तर कोपऱ्यात दाबलं होतं ना मला, दाबलं होतं ना. हा, ते तर मला मारून टाकते. मी त्याला सांगतो ना, त्याला सांगतो ना, हा, दुरून दुरून करा, हा दुरून दुरून करा, मी त्याला सांगतो ना. पण एवढ्या वेळेस ऐक बाबा कमले, हा एवढ्या वेळेस ऐक बाबा. हा हे राहून, हा त्याला सांगतो ना मी, तू एवढ्या वेळेस ऐक बाबा, तू टेन्शन घेऊ नको, बिलकुल टेन्शन घेऊ नको, फक्त तू एवढ्या वेळेस ऐक बाबा. हा ऐक
करते का? तू असं करू नको बाबा. तू मग मग नाराज नाराज करू नको बाबा, नाराज करू नको ना. मी डार्लिंग आहे तू, तू माझ्यावर प्रेम करते ना. हां, मी डार्लिंग आहे तू. हां कमला डार्लिंग.
तुम्ही मला करून धंद्याला समजलं का? हा, धंद्याला समजलं का तुम्हाला? हा, डार्लिंग डार्लिंग करता, नुसतं वरून वरून डार्लिंग डार्लिंग करता आणि अंदर बोके पाठवता. हे असं चालतं का? असं चालतं प्रेमाने चालतं का हे असं? हा, हा, नुसतं म्हणता प्रेम करता, मला धंद्यावर बसून राहिले तुम्ही तर.
हा ते दुरून दुरून काही नसतं, जवळ गेले की हा लगेच चिटकते ते, हा चिटकते. हा हा मला तुम्ही धंद्याला समजलं का, धंद्याला समजलं का? हा हा काय डार्लिंग फार्लिंग काय नाही, मी चालले आता इथून. लगेच चिटकतातच. हा काय खरं आहे ते? डार्लिंग डार्लिंग एवढ्या वेळेस ऐकडा ऐकडा ऐकडा, हो एवढ्या वेळेस ऐक बाबा. हा हा कमला डार्लिंग आहे ना तुम्ही, डार्लिंग आहे ना. हा, एवढ्या वेळेस भागे फक्त. हा मग पुढं पाहू ना, हा मग पुढं पाहू ना. हा एवढ्या वेळेस ऐक बाबा. बरं तू माझ्यावर विश्वास आहे म्हणून तू येऊ राहिली ना, येऊ राहिली ना. हा, मग सांग बरं तू असे कोण करतं? मी माझ्या त्याच्यावर विश्वास आहे ना, ते काही करणार नाही यावेळेस, काही करणार नाही ना. हा डार्लिंग डार्लिंग कोण करू राहिली कमला सांग ना, असं कोण करू राहिली? आपलं आपलं टेन्शन वाढा ना, आपलं टेन्शन वाढा ना. कमला कमला ऐक ना एवढ्या तू ऐक हो, ऐक ऐक ऐक, मला रडकून आला हो.
तुमच्यासोबत माझ्या लेकरा सोडून आले मी, माझ्या लेकरा सोडून आले ना. हा, तुम्ही मला इकडे लोटता का?
निघले तर तुम्हाला या कुव्यात धक्का का? हा हे दोन दोन रान रान बोके माझ्यावर आणून बसू का तुम्ही? हा तुम्हाला का धंद्याला समजलं का, धंद्याला समजलं का?
दोन दोन रानबोके माझ्यावर चढते ना, तुम्हाला जागा ठेवणार नाही, चिरफाड करते ना माझ्यावरती. हा हा चिरफाड करते ना ते माझ्यावरती. हा, जागा ठेवणार नाही मला ते. हो, माझ्यासोबत, हा तुमच्यासोबत राहते बा मी. हा पण तुम्ही दिवसभरात कोणी आणतं बा? मग काय करता सांगा ना? हा, काय करता मग? असा विश्वासघात करता तुम्ही, असा विश्वासघात करता ना.
डार्लिंग मी आता नाही आणत ना, डबल माझ्याकडून चूक होणार नाही कमला डार्लिंग. हा एवढ्या वेळेस ऐक बाबा, हा एवढ्या वेळेस ऐक. हा डार्लिंग एवढ्या वेळेस हिच्याशी गोड गोड बोलावं लागेल तर हई अंदर येईन ना, अंदर येईन ना, हिच्या गोड गोड बोलावं लागेल ना, गोड बोलून काम करून घ्यावं लागेल ना, हिच्याकडून काम करून घ्यावं लागेल. एकदा हिला सवय झाली की झालं मग, हा मग रोजच बांधाने, हा एकदा अगं डबा झाला की झाला, हा लावा ढाळी. डार्लिंग एवढ्या वेळेस तू माझ्या ऐक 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 कमला डार्लिंग ऐक ऐक ना, एवढं एवढं बाबा प्लीज एवढं ऐक बाबा कमला डार्लिंग.
ते किती जीव तोडू तोडू सांगू राहिले हो, तो जीव तोडू तोडू सांगू राहिले ते रानबोके ना, दोन रानबोके ना, हा मला कुठं तर ठेवणार नाही ते दोन रानबोके. हा तुम्हाला मी जीव तोडू तोडू सांगू राहिले ना, दोन रानबोके मला जागा ठेवणार नाही बाबा. हा हा तुम्ही चला बाबा माझ्यासोबत, हा मी राहते तुमच्यासोबत, पण ते दोन रानबोके अंदर दोन रानबोक्याला बाहेर काढा बा.
मी ह्याच्यातच राहतो ना. अरे ते काही करायला लागले, मी धरतो ना त्याला, धरतो त्याला, मी नाही करू देत ना, तो माझ्या आहे ना, मी धरतो त्याला, मी तिथंच राहतो ना कमला डार्लिंग, तिथे राहतो ना. आणि घेऊ नको ना, तू काय काळजी करू राहिले, मी तिथेच असतो ना, तिथं राहणार ना मी. हा कमला डार्लिंग तिथेच राहतो ना, तिथेच थांबणार, तिथे थांबतो मी.
हो पांड्या ऐकणारच नाही ना, हो हो ऐकणार आता. हा मी आता अंदर येते, मग दाखवते त्याला, मग हा चपका दाखवते त्या पाण्याला. हा मग त्या दोन रानबोक्याला चपका दाखवते मला. हा हे गोड गोड बोलून मला अंदर नेऊन राहिला ना, हा मग चपका दाखवते. बाबा हा चला चला बाबा, पण कसं त्याला माया दूर ठेवा बाबा, दूर ठेवा त्याला, माया दूर ठेवा बाबा, हा दूर ठेवा त्याला, माझ्याकडे पाठवू नका बरं. हा मग त्याला देस द्यासन तुम्ही माझ्याकडे यायला पाठवून, हा आणि ते धरते मला, हा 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 मग करते मला सत्यानाश.
तू टेन्शन घेऊ नका, तुला ते हात पण लावणार नाही, मी तिथे थांबतो ना. हा मी त्याला बाजू बाजू करतो ना. चांगलं चांगलं, हा अंदर चाललं एकदा एवढं चाल बाबा, जमलं आली आली ऐकली कमली ऐकली बाबा, जम जम चला. घोरच झाला बाबा, ही कमली ऐका ना, हा घोरच झाला होता ना. आणि ते दोघ जण आतमध्येच आहे ना, ते पैसे घेतले ना आपण. हा आता एवढं त्याला मस्त खुश करायला लावतो कमलीला. हा एकदा कमली झाली सुरू की रोजच गिराईक मग, हा रोजच, हा हा मस्त लगे, हा रोज आगनगाडीसारखी एक रोज गिराईक, एकदा आगनगाडी सुरू झाली झाली. असं बाबा हातापाय पडून कमलीला समजून सांगितलं, हा, आता झाले राजू बाबा, चला चला ना, चला.
काय झाबरू काय चालू इकडे? हा काय चालू झाबरू? शिवलाल तेच आपलं बकऱ्या सांभाळणं. हा
आपलं बकऱ्या सांभाळून घरी जाणं, नशीब ढबर आहे ना आपल्याला.
जाबऱ्या तू काही बोलतो बरं, हा नशीब फुटका नाही काय असं बोल, मला नाही पडत बा इथं बोलणं जाबरू.
हो तू नाराज सारखं बोलत राहतो यार झाबरू.
हा रण करावं लागतं, नशीब फुटकं ना आपलं, नशीब नशीब फुटकं ना.
आता लग्न होत नाही ना, कोणी मला आता पोरगी देत नाही ना शिवलाल भाऊ, पोरगी देत नाही ना बा शिवलाल भाऊ. ज्या माणसाचं लग्न होत नाही त्याचं नशीब फुटका आहे की नाही, त्याचं नशीब ढबळ आहे की नाही, हा तसंच आहे ना ते. हा बा लग्न लग्न करू राहिला हो, लग्नासारखी ढाई करू राहिला आता. लग्न झाल्यावर माणसाला समजतं कसं आहे तर, हा लग्न झाल्यावर
यार माणूस म्हणतो की फालतू के लग्न बाबा हेच का, हा हा लय कुटाने लागते पाठीमागं. हा वाटतं की एकटा राहिला असतं पुरलं असतं, आता पण याचं लग्न झालं ना याला कळत नाही ना ते. हा याला कळत नाही ना झाबऱ्याला. नाही ना लग्न, हा असं साटकन दिसतो लग्न होऊन जाईल, असं खाव खाव करू नको लग्नासाठी झाबऱ्या तू. हा, होई नाही लग्न, काय तू असं टेन्शन घेतो? त्या तुला बी चांगली पोरगी सापडेल रे, चांगली पोरगी सापडेल तुला, तुला बी.
शिवलाल भाऊ मला नाही वाटत बा मला लग्न होईल म्हणून. हा मला आता रणकांत मरण आहे ना, मुंजाच मरण आहे मला, मुंजाच मरण आहे ना. हा शिवलाल भाऊ मला तसंच वाटतं ना, ते मला लग्नच नाही माझ्या नशिबात. माझ्या हाताच्या रेखा सांगतील माझ्यावाली की लग्न होत नाही म्हणून. हा मला सांगतील हाताच्या रेखा. हो आपल्या घरचा बी ताल बी सुद्धा नाही ना, झाला असतं तरी ताल सुद्धा नाही आपल्या घरचा.
हो झाबऱ्या आहेच कोणी तो, हा आहेच कोणी तर, हो मग भुरं चितू राहिला हो झाबऱ्या. हा इथं आहेच ना ते बस उभा आहेच नाही तर झाबऱ्या. शिवलाल शिवलाल अरे मी आलो होतो तुझ्याकडे शिवलाल, एखादं पोतकसं कुटार गिटार पाहायला तुझ्याकडं.
आला ठेव आला का? हा हा यो मा अच्छा आला ना, आजोबा आला ना, हा आला ना इथं.
मला हा येतो जिथं असलं तिथे ना मरत नाही डंगरा आणि ना हे म्हातारडं मरत बी नाही ना. असं वाटतं की ह्या डांगऱ्याच्या मोठाला डगट टाका आणि मग मारून टाका त्याला. हा ह्या डांगऱ्यानं मा जीवनाचा सत्यानाश केला ना, सत्यानाश केला ह्या डांगऱ्यानं मायावाल्या. हा डांगऱ्यानं ह्या महाबान हो, हा या डांगऱ्यानं केला सत्यानाश. बाना हा पुरा जाईल हा जाईल पुरा. हा हा यांना हा म्हातारपणी बायको केली ना ह्या मायाबाना आणि मग सत्यानाश केला यांना. बोला ना बुडे बा, काय म्हणता बुडे बा? तुला तुझ्याकडे आलो होतो मी, हा आलो होतो तुझ्याकडे. एखादा तुरीचं पतडभर भुसा असला तर दे गड्या. मी आता गाय घेतली ना, त्या गाईला पाहिजे खाऊ घालायला, मग ती दूध देईल मला. हा त्या गाईला पाहिजे थोडंफार खायला कुटार. हो बिलकुल कुटार द्यायचं ना, ते कुटार माझ्या बकऱ्याला पाहिजे बरं खायला. हो मी नाही तर वहिनीला जाऊन सांगेन, हा या शिवलाल भाऊना बुड्याला कुटार दिलं म्हणून, बकऱ्याला खायचं कुटार दिलं म्हणून आज सांगेन शिवलाल भाऊ मी. काहून असे धंदे करतो तो? त्या बुड्याला काय स्वतः खायला पाहिजे कुटार, त्या गाईला द्यायला पाहिजे कुटार. देऊ दोन एखादा पुटार कुटार बुड्याला, त्या गाईसाठी पाहिजे त्याला कुटार. हा बुडे बा घेऊन घेऊन जा बाबा एखादा पुतडभर कुटार घेऊन जा तुमचं कुटार. भाऊ मी तुम्हाला भाऊ तुम्हाला एका महिन्याला सांगेल मी कुटार मला माझ्या बकरा लागतो. तुम्ही जर का मला कुटार दिलं नाही शिवलाल भाऊ, मी रात्री जाऊन ते कुटार पिटून देईन. हो तुम्हाला माहिती आहे मग आपला दिमाग किती खवते मग. हा हा सांगतो तुम्हाला पहिले शिवलाल भाऊ.
अरे ते कुटार का माणसाला खायला पाहिजे का? ते गाईला खायला पाहिजेत ना, पुण्याचं काम आहे ना ते. हा तू कुठं बी अडका टाणू राहिला का झाबरू? हा असं नको करून झाबरू. अरे तो आजोबा आहे ते, तो आजोबा आहे ना ते. हा बुडे तो यावलंच ना. हा त्या गाईला पाहिजे ते कुटार खायला. हा असं नको करू शिवला, ए तू झाबरू असं नको करू ना.
मी शिवलाल भाऊ स्पष्ट सांगतो की तुम्ही कुटार कोणालाही द्या, पण ह्या डांगऱ्याला कुटार देऊ नका बा. हा तुम्हाला मी स्पष्ट सांगतो, या डांगऱ्याला कुटार दिलं की मी जाऊन टाकलं समजून घ्यायचं रात्री. आपला दिमाग किती खवटे तुम्हाला माहिती आहे मग.
हा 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 हातपाय पडला पाहिजे लोकांच्या हातपाय. हा हा मुठभर मुठभर शाहूच्या काड्यासाठी हा पाय पडला पाहिजे लोकांच्या. हा हा हे बुडा असा बावन आहे. हा याची ना मी काढणार आहे ना, मा सत्यानाश केला ह्या बुड्याना, सत्यानाश केला ना. कुटार दिलं तो हे माधर तो दिला ह्या डांगऱ्याला कुटार दिलं तर पहा मग माझ्याकडे पहा मग. आपण लय बावन आहे मग. हा आपलं डोकं लय सण केले.
तुम्ही काही भांडणं करू नका बाबा, मी चाललो बाबा. मी काय अशी राहिली चालन हा, पण मी गाईला जगून मी गाईला ढेप खाऊ घालीन, पण गाईला जगवीन. हा मी नका कुटार देऊ बाबा, तुम्ही भांडणं करू नका, मी चाललो बाबा.
नाही दिलं कुटार ना तर मी गाईला ढेप खावली. हा ढेप खावली. तुम्ही तुम्हाला कमी समजून हराम खोराव. हा हराम खोरानी ना ते नाही त्याला म्हणते नाही. हा बोटं खायचं खालायचं काम करतो सायचा हा माधर चोद. फायदा मी केलं त्याला. हा आणि शहाणपणा मला सांगू राहिला ह्या नालायक नखरेल वानाचा. हा किती जळते ते जळलं मायावर, जळलं तू किती जळायचं जळ. उपकारच केलं, लय उपकार केलं तू मायावर. त्या झाबऱ्याचं बजेटच बसावं लागतं ना, बजेटच बसावं लागतं झाबऱ्या. आता याच्याकडे पाहावंच लागतं हा. झाबऱ्या कुठं कुठं बोटं घालून राहिला हो तो. आता बजेट थांबतो, आता तो बजेटच बसतो मी आता.
तुला सुसूत देत नाही ना हे डांगऱ्या. हा ह्या पुढ्याचं ना सुसूत देत नाही मी काही. हा सुसूत देत नाही डांगऱ्याला.
तो इथं थांबा, आम्ही त्याला बोलवतो, बोलवतो त्याला.
इथं मी ह्या दरवाजा आडीत राहतो. तू टेन्शन घेऊ नका, टेन्शन नको घेऊ, टेन्शन नको.
त्याला प्रत्यक्ष समजून सांगतो, त्याला सांगतो हाते लावू नका, दुरून दुरून काय करायचं ते दुरून दुरून काय असं सांगतो मी त्याला. डायरेक्ट सांगून देतो. हा आम्ही दुरून दुरून करा, मी इथं पाठीमागत राहतो, तू तू टेन्शन घेऊ नका, टेन्शन नको घेऊ. आपण ते रानबोके, दोन रानबोके नेते. हा दुरून दुरून हे करायला त्याला दुरून दुरून. त्या दोन रानबोक्याला मी जर इथे दिसले ते दुरून राहते कधी. हा ते तर लय बाराचे, लय मात्र देते.
तू आता अशी नाराज नको राहू, नाराज नको तू, चांगली फ्रेश राहा, फ्रेश. हा तो तोंडावर कसं नूर दिसलं, चमक दिसलं पाहिजे तुझ्या तोंडावर, चमक चमक, हा चमक. लय टेन्शन घेऊ नको, हा, कमी टेन्शन घेऊ नको. जा, मी आणतो त्याला, आणतो त्याला. हा तू टेन्शन घेऊ, बिलकुल टेन्शन घेऊ नको. ना अण्णा, तो अण्णा हा मग थंडी करत होती, तू बी थंडी होती मग आता. अण्णा त्याला तो आता अण्णा.
अरे बाबा जमलं कसं तरी जमलं नाही, नाही तर मिळत बसायला लागला बाबा. हा बसला आता, मिळ बसला. हा आता आता त्याला बोलतो मी. हा कसं तरी जमेल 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 आता. चालतं रे बाबा, हीच का बेकार आता हा बेकार. हा
तू आता मुखी बसू नका, मुखी बसू नका. ते दोन सांड आले ना तुझ्याजवळ, तर मी त्या गोळ्या खाणार, गोळ्या खाणार, डिस्काउंट गोळ्या खाण्याच्या. ते तो जर का त्याला केलं काही केलं नाही ना तर ते काम तमानच करून टाकते आता. हा तमानच करून काम ते दोन रान डोक्याला आपल्या खेळ गेलं ना ते हो पांड्या आणखीन दुसरे दोन आणतो. हा हा पांड्याला तेच पाहिजे कोठ्यावाली दुसरे आणतो. हा तुम्हाला कोठ्यावाली बाहेर करेल पांड्या पांड्या आणि हो असं कसं ह्या दोघांचं काम तमान करतो मग कसं काय त्या पांड्याला कसं सबक भेटेल सबक. पांड्याजवळ थांबायलाच पुरत नाही ना. पण मी आता कसं आहे मूर्ख आहे, मूर्ख. हा मूर्ख आहे मी. मी अटकले ना. हा तो तो ढाण्या बरा होता ना, तो तो गरीब होता पण बरा होता, जे म्हणलं ते आणून देत होता ना तो. हा गरीब होता, चांगला होता पण ढाण्या ढाण्यासारखा इमानदार माणूस कुठं नाही बाबा, इमानदार माणूस आहे ढाण्या. पण ह्या पांड्यानं मला ठेवून कोठ्यावरची करून. हा अरे मी चुकले ना, मीच गधी ना, मीच नालायक आहे ना. हा हा मी आता असं केलं सर, हा पायावर दगड मारून घेतला मी ह्या पांड्यासंग येऊन. हा मला कुठंच जाऊ दिलं नाही ना असे धंदे बिलकुल नाही. हा असं कधीच करू नाही. पण ह्या पांड्यानं मला दिल्लीचे किल्ले आणून ठेवलं ना. हा ह्यो पांड्यानं फक्त पैशासाठी नाही हो, पांड्या पैशासाठी करू राहिला असं. हा कधी पैशाकडे पाहिलं नाही. हा, मी म्हणलं तसं ध्यानाने केलं, पण ह्यो पांड्या मला इकडं आला नाही, इकडं आला नाही हो पांड्या. मी त्याला ज्ञानाला कधी म्हणले हे दे ते दे, त्याला सगळं आणून दिलं. पण ह्यो पांड्या महा उपयोग करून राहिला, महा उपयोग करून राहिला पांड्या. पांड्याला काही म्हणून फायदा नाही ना कमले, तुझ्यामुळे झालं नाही, तूच बदमाश आहे ना, तू बदमाश आहे ना. तू आली ना डॅन्या सोडून. हा हा डॅन्या सोडून आली ना तू, तू तुला लाज वाटली ना, तू कसं लेकराला सोडून आली ह्या पांड्यापायी, पांड्यापायी इतकं लेकरा सोडून आली तू, तुला लाज वाटली नाही का? हा मूर्ख आहे ना तू, मी मूर्ख आहे ना, मूर्ख. हा, म्हणून पस्तावर आले तू. हा हा, या ना या ना दोन सांडे या ना, तुम्हाला मी दाखवते ना, या ना कमलेची हिसका दाखवते ना तुम्हाला. या या तुम्ही, तुम्हाला दाखवते हिसका. जशी कमली माझी वाट पाहू राहील ना तशी मी तुमची वाट पाहू राहील ना. या या तुम्ही आता या दोन सांडे या, तुम्हाला दाखवते कमली हिसका.
टाकल्या माझ्या गोंड्याला कोणीकडे घेऊन गेला रे बापा, कोणीकडे घेऊन गेला? ए गोंड्या, ए गोंड्या रे, ए गोंड्या, गोंड्या रे, अरे कुठे रे गोंड्या, गोंड्या रे. टाकल्यानं मारले गड्या चाट. अरे बापा नेलं कर मग लेकरू ना. ए गोंड्या रे, ए गोंड्या रे, अरे कुठे रे तू? या टाकल्यानं मारले गड्या चाट्यानं. हा हे गोंड्याला मग लेकरू कोणाला द्यायलाच पुरत नाही बापा. ए गोंड्या रे, गोंड्या, अरे कुठे रे गोंड्या? ए गोंड्या रे, अरे या टाकल्या लांब गडा मग लेकरू. ए गोंड्या रे, ए गोंड्या, ए गोंड्या रे, कुठे रे तू गोंड्या? ए अरे हे टाकल्या भावाने टाकल्या टाकल्या लांब गडा मग लेकरू. अरे लागलं लेकरू लागलं रे माझ्या गोंड्याला. ए टाकल्या ना रे बापा, कमलीसारखी याला चाट मारले रे बापा, चाट मारले रे बापा.
ए आलो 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 बापा, आवाज आला रे अंगावर. हाय रे मागोंड्या. हा हे मला जिकडे तिकडे मला धोका राहिला ना, त्या कमलीने चाट मारली. हा हात मला असं वाटलं हे टाकल्याने चाट मारतो का बाबा. अरे हाय हाय ये रे गोंड्या बाई, ये रे, ए गोंड्या ये रे. हा गोंड्या बा, या गोंड्याचं अंग धुतलं ना, अंग तोंड चक धुतलं मी त्याच्याला गोंड्याचं.
गोंड्याचं अंग धुतलं ना पोराचं, 5-6 दिवस आंघोळ नव्हती त्याला, काही नव्हती. हा असं तेल वास होते येत होते अंगाचा, पण इथं अंग तोंड धुतलं ना गोंड्याचं, आणि कपडे धुवून टाकले पण गोंड्याचे. आता बा हे आम्ही दोघांना अंग तोंड धुवून घेतलं गोंड्याचं. हा बाईने ते धुवून घेतलं त्याचं अंग तोंड, वास येत होता अंगाचा, अंग धुतलं त्याच्यावर. पावभर मळ निघलं, मैला निघलं त्याच्या अंगावर पावभर.
बापा त्याचं अंग तोंड धुतलं तर म्हणते बरं केलं, हा बरं केलं.
बाबा भयताडासारखा गोदांगड करू राहिला गोंड्या गोंड्या. आम्ही इथंच होतो ना गोंड्याला घेऊन, आम्ही होतो त्याच्यावर.
आम्ही होतो ना दोघं इथं, आम्ही दोघं नळडा फाडू राहिला लगे मोठ्या मोठ्या ओरडू राहिला गोंड्या गोंड्या करून. आम्ही दोघं जण होतो इथं.
हा माझ्यासोबत धोकाच हो राहिला ना. मला पहिले त्या कमलीने चाट मारली, मला असं वाटलं या टाकल्याने चाट मारली कोण असं वाटलं ना मला. वाटलं पोरगं गेलं कोणी टाकलं मग त्या माझ्या जीवा जीव राहिला नाही ना, म्हणून मी कल्ला करत होतो.
थांब थोडं, तू तुझ्यासोबत धोका होणारच आहे ना, तू एवढं थांब थोडं, सगळं गोंड्या मोठा होते, तुझ्यासोबत धोका होणारच आहे ना. बॅड आहे का तुम्ही, बॅड आहे का? आम्ही कुठं नेणार आहे गोंड्याला? हां हां खरे गोंड्या, हां आम्ही कुठं नेणार आहे? आम्ही इथे होतो अंग तोंड धुतून तुझ्यावर. त्या पप्पाची वाट पाहू राहिला. हां पप्पाची वाट पाहू गोंड्या.
इकडे मागच लागले लोक, तो मा नातो झाबऱ्या, हा तो माया मागच लागले ना झाबऱ्या. तर असं झोडा सायच्याला तो कुठं कुठं माय पुढं पुढे तिथून मायाला तो, हां पुढे पुढे जिथून मायाला तो असं झोडा वाटतं त्या झाबऱ्याला. झाबऱ्या माया नांदी लागू राहिला ना, नांदी लागू राहिला तो.
कोण तो नांदी लागू राहिला झाबऱ्या? कोण कोण लागू राहिला नांदी? कुठं राहिला उभा आडवा तो झाबऱ्या?
माझा ना तो झाबऱ्या. अरे सांग, मी त्या शिवलाला एखाद्या पोतड्यावर कुटार मागायला गेलो तर तिथं आलाच तो आडवं लागेल. तो म्हणे माझ्या बकऱ्याला पाहिजे, मी सांगितलं ते चेतून देईन म्हणे, तो कुटाराचा मोर डोकं सरकलं म्हणे. असं करू लागला तो, असं काही काही बोलू लागला लागला म्हणजे झाबऱ्या. ते भामटा कुत्रा उभाच होता तो झाबऱ्या, हा भामड्या थोत्राचा आणि सणा. शिवलाल भाऊ या डांगरा जर का कुटार दिलं पाहिजे तुम्ही करेन तसं करेन, काय गरज आहे त्याला सांग बरं. हां ओका सांग ना त्याला काही गरज आहे का त्या झाबऱ्याला माया नांदी लागायला? माया नांदीत लागू राहिला तो झाबऱ्या.
काय म्हणलो तो दिलं त्यानं कुटार तुला?
काय म्हणे तो आपला नातू होता तिथं, हा तोंड मारायला तिथं, तो म्हणे या बुड्याला जर का डांगऱ्याला कुटार दिलं तो रात्री कुटार चेतून देईन म्हणे. हा असं ते धावसा मारतो लोकायला, धावसा मारतो झाबऱ्या. तर तो धोका याचं मला काहीतरी बस्तान बसावं लागतं का मुखा, मला ते बस्तानच बसावं लागतं, ह्या मांजर चौथाचं बस्तान बसावं लागतं ना, बजेटच बसावं लागतं ना. लय ऐकू राहिलो मी त्याच्यावर, लय ऐकू राहिलो. पोरगा झाला त्या आपण त्याचं कीर्तन चाली. हा याचं झाबऱ्याचं मला बजेटच बसावं लागतं ना, याच्याकडे मला पाहावं लागतं, साल्याकडे पाहावं लागतं. तर तो बोटं घालायचा प्रयत्न करू राहिला ना, बोटं जिथं गेलं तिथं बोट घालतो तो झाबऱ्या. हा गाय आणायचं काम नव्हतं, 10-15 हजार रुपये खर्च करायचं काम नव्हतं. मला शांताराम दूध देत होता ना, पण तिथं बी बोट घातला त्या झाबऱ्यानं. हां त्याला दौशी मारली त्या झाबऱ्यानं, काय करा मग आता? हां याचं बजेटच बसावं लागतं मला आता. भाऊ या डांगरा जर दूध द्यायचा तर मी तुमच्या म्हशीचं शेण काढणार नाही, तिथं डोस मारले नाही त्यानं. मग झालं इचकलं, मग इचकलं, काय करता मग? त्या झाबऱ्यामुळं गाय घ्यावं लागले. हे आता पाहणं आहे चारा कुटारण पाहणं आणि त्याला सांभाळणं, दूध काढणं, हे काय हे झाबऱ्यामुळे तर मला कोणी दूध देत होतं गावातलं. माया मागं चालायचं माया मागं. हां तो माझा तोच माया मागं असं करू राहिला तो झाबऱ्या, असं असं मोकर धंदा करू राहिला तो झाबऱ्या, मोकर धंदा करू राहिला तो माधर चौथ.
तो थोडेसे चुकीचे काम करेल म्हणून त्याचे ठण केले. हां तर दुसरं काहीच कारण नाही ना, तू चुकीचं काम करेल.
तो का मला सांग, माणूस हा चुकीचा पुतळा आहे का? एक चूक झाली माझ्याकडून, मग आता तेच धरून बसायचं त्या झाबऱ्यानं. हां माणूस हा चुकीचा पुतळा आहे ना, असं नाही विसरलं मी आज चूक केली मग हे केलं का? सांग ना, मी पाप केलं का, चूक झाली माझ्याकडून तर सांग ना खातो झाली माझ्याकडून चूक, मग आता एवढं धरून बसायचं की त्या झाबऱ्याला धरायला मग चुकीचा दोर वरून धरायचा का?
हा माणसाकडून चुका होतात, पण आता ते विषय धरून बसायचं कर बी. आता मी काय करतो, ते झाबऱ्याला जसं समजून सांगतो. आता तो शांत बस, मी त्याच्याकडे जाऊन येतो, शांत बसतो. आता त्या झाबऱ्याला समजून सांगतो ना एकदा. झाबऱ्यानं ह्या डॅनीला उलटं टांगून झोडायला पाहिजे, उलटं टांगून. हां कसं मजा येते. मग हे लेकरू मी घेऊन जातो. हा हा मग मला मजा येते.
का तू एकदा त्या झाबरीला समजून सांगा हो, नाहीतर मग मी त्याचं खेळ हे करीन हो. जिथं जायचं तिथं जळायचं तिथं जळण, मी त्याचा खेळ कार्यक्रम करीन हो. हो मग ते काय व्हायचं ते हो, हां काय व्हायचं ते हो लगे हो. मी त्याचा कार्यक्रमच करतो आता, हा करीन हो. तू एकदा जाऊन त्या झाबऱ्या समजून सांग. तो उभा असलं तिथं बी तसंच. हां कुठं ते उभा असेल माया पुढं पुढं उभा असेल ते झाबरे गेलं की उभा असेल तो. मी काय मी त्याचं केलं लय खोड्या करू राहिला मायाला तो झाबऱ्या. पोरगं त्याच्या दुधाचे होट वाढले नाही आणि तो मला ज्ञान शिकवायला लागला तो झाबऱ्या. मीच पैदा केलं त्याला आणि मला तो जाऊन शिकू राहिला आणि तो झाबऱ्या.
सांगतो मी त्याला समजून, त्याने सांगतो समजून, तो गरम होऊ नको बा. सांगतो सांगतो समजून मी त्याला. सांग बाबा त्याला थोडंफार सांग समजून, माझ्या नांदी लागू नको म्हणा. या गोंड्याला भूक लागली असेल, दूध पाजून घेऊ बरं. चला बरं, चला बरं, या गोंड्याला भूक लागली, चला. लगता है पांड्या भाग गया, पैसे लेके भाग गया, भाग गया. मेरे को ऐसा लगता है पांड्या भाग गया, भाग गया मेरे ख्याल से. बुद्धि का भी चाल चल को दिखता नहीं ना, पांड्या भी दिखता नहीं ना. पांड्या भाग गया मेरे ख्याल से, भाग गया. ये आवाज नहीं आ रहा ना उसका, ऐसा खेल हो गया अपने साथ, ये अपना खेल कर दिया अभी, खेल कर दिया. हाँ पांड्या भाग गया, भाग गया. कुठं जाणार ते पांड्या पळून? हा कुठं जाणार पळून? हा पळून गेला त्याला दाखवू द्यान का तो पांड्या तिला समजित असन. हा समजत असन तिला पांड्या. आपण जरा घाई केला, आपण एक एक म्हणायचं दोन दोन गेलो तिच्या वरावर. हा आपण घाई केला, हा बुजाडली मग ती. हा एकदम दोन गेल्यामुळे ती घाबरली बुडी, मग ती नाही नाही केलं. हा गोळ केला दोघं जणांनी, काका ते काय खाय, हा काटे खाय. हा आपण गोळ केला ना, आपण लय गडबड केली ना, हो ना. त्या कुत्र्यासारखं गेलो तिच्या वरावर. हा मग गेली पळून ती. पा म्हणून मी गाडी आपण दोघं एकदाच गेलो वरावर तिच्यावर. ह्या काय ना गोड गोड बोलून तिचा खेळ जमला असता, जमला असता. आपण दोघं गेलो तिच्या वरावर, मग ती बुजाडी ना. दोनों को अंडरस्टैंड नहीं था ना. हाँ, मेरे को लगा हाँ तेरा जल्दी हो जाएगा, मैं आ गया भी, मैं भी आ गया अंदर. हाँ नखरे कर गए, इसकी वजह से तेरे पीछे पीछे आ गया मैं. हाँ बुड्ढे आएंगे अपन एक एक की बारी लगाएंगे, हम एक एक की बारी लगाएंगे. हाँ एक एक की बारी लगाएंगे. हाँ हाँ एक एक करू ना, एक एक पण तिला आता पहिले घेऊ दे. काय म्हणतो काय माहित पांड्या आता. आणि उसको बुड्ढे का आने ते आता काय नाही नाही म्हणते काय गेली काय कुठं पळून. आता काय काय ते झालं गड्या आपलं खेळण्याचे. हो आपलं काय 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 दिसत गड्या आज माझ्या अंगात लागतो गड्या कोणाला असं आहे नक्की. बाबा बैला सांगितलं तर कधी बैल जोडीन. हा इकडे बैल जाते, बैल वाकत जाते, इकडे वाकत जाते. दिसून गड्या आता मला घरी गेला आता मारच खावं लागतं. पण काय मस्त चांगले आईस करू आज. हा आलो इकडे घरी आता मार खावं लागते. पांड्या का गाय रे, पांड्या का गाय, चुता मारता का आपले पांड्या? अरे चुता मारता काय पांड्या? अरे का गाय साला पांड्या. बुडी पांड्याला सापडली ते सापडली का गेली पळून काय माहित बुडी बाबा, गेली काय पण पळून बाबा बुडी. और यार ये हाँ मेरा तो पैसा गया, सब गया ना, मेरा आइस करने को रह गया ना. हाँ सब खेल खत्म होता भी अभी. मेरी कितनी बिड्डी ख्वाहिश थी यार, हाँ ऐसा करूँगा वैसा करूँगा, सब जगह भी रह गया यार साला. यार ये ऐसा पुरता नहीं बाबा, पुरता नहीं है. हाँ क्या है अभी क्या करना. हाँ हाँ भाग गई बुढ़ी, जी भर गया नहीं ना, पूरा मन था मेरा उस पर, बुढ़ी पे पूरा मन था ना. हाँ या बुढ़ीसाठी काय कारस्थान करले काय नाही, हा मलाच माहिती ना. हे आता इथं बोलतात बी नाही ना. पांड्या आ गया यार, आ गया, जमा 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 आ गया पांड्या, पांड्या आ गया ना, आ गया पांड्या. हे बुड्ढी बिलाई, हाँ बुड्ढी बिलाई.
हो असं असं करीत असते का? असं करीत असते, एवढं जोरा जोरात दाबत असते का? हां हां बुड्डी नाही ती बुड्डी ना एवढं जोरात दाबत असते का? शाले का हो शाने हो.
शांततेने घ्यायचं ना. दोघं जण सांड चालले तिच्या बोरावर, हां बोरान बोक्यासारखे, हां असं करत असते का? अरे जरा प्रेमाप्रेमाने घेत असते ना. नाच पाहायचा पहिले, मग हात लावायचा. हां प्रेमाप्रेमाने घ्यायचं. ते हँडल करायला किती जड जातं साल्या हो, किती जड जाते. हा तिला समजून सांगू सांगू मग थंडीगार झाली ना. आरामशीर करायचा. एवढं असतं गडबड असते का? एवढं गडबड असते का? हां एवढं गडबड असते का? थोडं आरामाने हे करायचं ना, आरामाने करायचं ना. थोडं जोरात दाबा लागतं का?
अरे मेरा खड़ा था ना बहुत दिन से, तो जल्दी हो गया. हाँ हाँ, मेरा रहा नहीं गया मेरे से पांड्या, रहा नहीं गया ना. बुढ़ी चिकनी बुढ़ी दिखी ना तो रहा नहीं गया मेरे से. अगली बार उसको अच्छे से करेंगे. हाँ अच्छे से करेंगे ना.
हा तुमची गलती झाली, पण मला तिचा हातापाया पडवला ना, नाहीच म्हणे ती चालली म्हणे इथून. तो का माझा धंदा मांडला का? हा धंदा मांडला का? आल्या हो दोन्ही बताळायचे ना, बताळे तुम्ही. हां दोघं बताळे ना. पैसे दिले मग असं असतं का? हां ते का जनावर आहे का? हां, जनावर आहे का ते? हां का असं प्रेमानं हळूहळू हळू करावं लागत असतं ना. हां प्रेम प्रमाण घ्यावं लागत असतं ना, घ्यावं लागत असतं. तुम्ही असे दादागिरी करसाल तर जमणार नाही बरं, ते जमणार नाही ना. तुम्ही पैसे दिले, उपकार केले नाही ना, उपकार केले नाही तुम्ही. हां हां तुमच्यामुळे परेशानी होऊन जाईल ना, जाईल ना ती बुडी पळून.
पांडू तू आता टेन्शन घेऊ नको ना. आता आम्ही पद्धतशीर करतो ना, असं हळूहळू हळू करतो ना. तू आता टेन्शन घेऊ नको पांडू. हां आमच्या फक्त बुडीला घेऊन इकडं आम्ही प्रेमा प्रेमान करतो ना आता. हा, हळूहळू करतो ना. आणि आता एक एक जातो आता आम्ही दोघं जण एकट्टे एकट्टे जात नाही, दोघं एक एक जातो आता. हा, हळूहळू करतो आता. काय काटे काय ते काही खात नाही.
तुम्हाला पाठवत नाही ना, दोघाला पाठवत ना. हां एका एकाला पाठवत आता. हां ते आता एका प्रेमाने करा तिला. हां हो असं तुम्ही रिकाम चोर धंदे कर जाऊ नका. हा कर जाऊ नका, बिलकुल कर जाऊ नका. असं का बताळ काम घेऊन जाईन पळून ती कमली पळून गेली तर मला बसायला लागली चोळत मग. हा गेली पळून.
तुम डरो मत अभी, अभी बुढ़ी मेरे को बहुत पसंद आ गई ना. तुम डरो मत, आके आराम आराम से करते हैं, प्रेम प्रेम से करते ना. अभी करेंगे ना बुढ़ी को कैसा त्रास नहीं होगा, त्रास नहीं होगा बुढ़ी को.
तुम्ही एका ठिकाणी थांबा, पण तुमचा होतो धांगड धिंगाणा सुरू आणि मग ती बताळ होते, पळून जायचा प्रयत्न करते ती बुढी.
तो पहिल्यांदा गलती आली, आता नाही होत ना गलती तशी पहिल्यासारखी. आता पांडू टेन्शन घेऊ नको, आता हळूहळू असे ना, हलका हळू असे ना. तू टेन्शन घेऊ नको पांडू, आता काही त्रास होणार नाही, काही त्रास होणार नाही.
असं बताळ करून हा ती नाहीच म्हणते. हां ती लागते पळायला मग. हा तुम्ही असं हळूहळू हे करा, हळूहळू तिला प्रेमाने घ्या. तिला सवय नाही ना, एकदा गाडी रोडावर आले का चालू होईल. हां मग रोज खटारा गाडी मग काही नाही, तिनं असं करेल नाही कधी, म्हणून ती पळू राहिली ती. हा, म्हणून म्हणून राहिली तुम्हाला एकदा ती खटारा गाडी झाल्यावर काय आहे, हां चालू द्यायची खटान खटान. हा ठीक बसा, मी तिला आता घेऊन येतो, घेऊन येतो, घेऊन येतो.
पांडू जातो आता तिला घेऊन आता. हा जा घेऊन, ये घेऊन तिला आता. हा.
तुला ये ना पहिल्यासारखं करायला बघ. खाव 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 खाव. आता काय बाबा जमतक नाही काय माहीत बाबा, येते नाही काय आतमध्ये अंदर ती. हां येते नाही बाबा.